इयत्ता पाचवी, विषय मराठी, धडा पाचवा, मुंग्यांच्या जगात याचा संपूर्ण स्वाध्याय आता आपण बघणार आहोत. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. कीटकांमध्ये मुंगीचे नाव सर्वप्रथम का घेतले जाते? उत्तर, मुंगी हा कीटकांमध्ये सर्वात जास्त उद्योगी, कष्टाळू, शिस्तप्रिय व हुशार म्हणून कीटकांमध्ये मुंगीचे नाव सर्वप्रथम घेतले जाते. आ. मुंग्या गंधकण केव्हा सोडतात? उत्तर, अन्नाचा साठा सापडल्यावर, वसाहतीकडे परत येताना व संकट आल्यावर सावधानतेचा इशारा देताना मुंग्या गंधकण सोडतात. ई. मुंग्या नेहमी कशासाठी तत्पर असतात? उत्तर, स्वतःचे आणि वसाहतीचे संरक्षण करण्यासाठी मुंग्या नेहमी तत्पर असतात. प्रश्न दोन, मुंग्या स्वतःचे व वसाहतीचे संरक्षण कसे करतात? उत्तर, कडकडून चावा घेऊन, विषारी दंश करून व शत्रूवर विशिष्ट अंमलाचा फवारा सोडून मुंग्या स्वतःचे व आपल्या वसाहतीचे संरक्षण करतात. प्रश्न तीन, वाक्यात उपयोग करा. एक. माग काढणे. वाक्य, चोराचा माग काढत पोलीस जंगलात पोहोचले. दोन. सावध करणे. वाक्य, कड्यावर चढताना सरांनी सगळ्यांना सावध केले. तीन. फवारा सोडणे. वाक्य, लादी धुण्यासाठी आईने लादीवर पाण्याचा फवारा सोडला. चार. तत्पर असणे. वाक्य, दुसऱ्याला मदत करायला नेहमी तत्पर असावे. पाच. पळ काढणे. वाक्य, पोलिसांची चाहूल लागताच चोरांनी पळ काढला. सहा. दाह होणे. वाक्य, जखमेवर औषध लावताना थोडा दाह होतो. सात. हाणून पाडणे. वाक्य, समुद्रकिनारी सहल काढण्याचा बेत सरांनी हाणून पाडला. प्रश्न चार, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. अ. माणसांना दंश करणारे मुंग्यांप्रमाणे दुसरे कीटक कोणते? त्यांच्या दंशाचा माणसावर काय परिणाम होतो? उत्तर, दंश करणारे कीटक डास, खेकडा, विंचू. दंशाचा परिणाम फोड येतो, जखम होते, माणसाच्या रक्तात विष भिनते. आ. अन्न साखळी म्हणजे काय? शिक्षकाकडून माहिती मिळवा व तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, एकमेकांना खाऊन प्राणी आपले पोट भरतात, त्यास अन्न साखळी म्हणतात. छोटा प्राणी मोठ्या प्राण्याचे अन्न असतो, याला जीवो जीवस्य जीवनम असे म्हणतात. उदाहरणार्थ, माशीला बेडूक, बेडकाला साप, सापाला गरुड खातो, ही अन्न साखळी आहे.
ई. मुंग्यांप्रमाणे अन्नसाठा करणारे आणि अन्नसाठा न करणारे कीटक प्राणी कोणते? त्यांची नावे लिहा. ग्रंथालयात जाऊन पुस्तकातून माहिती मिळवा. उत्तर, अन्नसाठा करणारे कीटक मधमाशी, मुंगी. अन्नसाठा न करणारे कीटक माशी, झुरळ. अन्नसाठा करणारे प्राणी उंट, माकड. अन्नसाठा न करणारे प्राणी वाघ व हत्ती. प्रश्न पाचवा, या पाठात आलेले मुंग्यांचे कोणते गुण तुम्हाला आवडले ते सांगा. उत्तर, मुंग्या स्वतःचे व वसाहतीचे संरक्षण करण्यासाठी तत्पर असतात. एखादे संकट आल्यावर मुंग्या एकमेकांना सावध करतात. तीन. मुंग्या खूप उद्यमशील, शिस्तबद्ध असे जीवन जगतात. आणि चार. त्यांचे सामाजिक जीवन शिकण्यासारखे आहेत. हे गुण मुंग्यांचे सगळ्यात जास्त आवडतात. प्रश्न सात, मुंगी या शब्दाची वेगवेगळी रूपे या पाठात आलेली आहेत, ती शोधा व लिहा. याप्रमाणे एखाद्या शब्दाची वेगवेगळी रूपे लिहा. उत्तर, मुंगी, मुंग्या, मुंग्यांच्या, मुंग्यांना, मुंगीच्या, मुंगीला, मुंग्यांनी, मुंग्याचा. दोन. कीटक, कीटकसाठी, कीटकाने, कीटकाला, कीटकांनी, कीटकास, कीटकाचा, कीटकांची अशी रूपे आलेली आहेत. खालील वाक्यातील नामे ओळखा व सांगा. अ. बंडूची इजार चार बोटे लांब झाली. उत्तर, बंडू, इजार, बोटे इत्यादी नामे आहेत. आ. आईने इजार एका कोनाड्यात फेकली. उत्तर, आई, इजार, कोनाडा ही इथे नामे आलेली आहेत. ई. माणसांप्रमाणे मुंग्या न नक्कीच बोलत नाहीत. उत्तर, माणूस, मुंग्या इत्यादी नामं आलेले आहेत. ई. आज कविता भारतातील अव्वल धावपटू आहेत. कविता हे एक नाम आहे. भारत नाम आहे. धावपटू हे देखील नाम आहेत. खालील वाक्यातील रिकाम्या जागी योग्य नामे घाला. अ. टिंबटिंब माधवला म्हणाली. उत्तर, आई माधवला म्हणाली. आ. आंब्याच्या झाडावर टिंबटिंब लटकत होत्या. उत्तर, आंब्याच्या झाडावर कैऱ्या लटकत होत्या. ई. घसरगुंडी खेळायला आम्ही टिंबटिंब गेलो. ई. घसरगुंडी खेळायला आम्ही बागेत गेलो. ई. टिंबटिंब विषय मला खूप आवडतो. उत्तर, मराठी विषय मला खूप आवडतो. उ. राष्ट्रपतींचे भाषण ऐकून टिंबटिंब मंत्रमुग्ध झाला. उत्तर, राष्ट्रपतींचे भाषण ऐकून समीर मंत्रमुग्ध झाला. उ. महागाई वाढल्याने टिंबटिंब महागल्या. उत्तर, महागाई वाढल्याने वस्तू महागल्या. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण mungyanch ya jagat यावरतील संपूर्ण स्वाध्याय बघितला. धन्यवाद.